नमस्कार, नव महाराष्ट्र NETWORKमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय काही दिवसांवरती जे आहे ते विधानसभा येऊन ठेपलेली आहे, त्याच्यावरती जे आहे ते आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. आज आपण मोशी भागामध्ये आहोत. या मोशी भागामध्ये जे आहे ते रस्त्याची दुरावस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्या संदर्भात आपण काही दिवसां दिव दिवसांपूर्वी जी आहे ती एक बातमी प्रसारित केली होती, त्याच्यावरती जे आहे ते सध्या आरोप प्रत्यारोप सध्या झालेले पाहायला मिळत आहेत. माझ्याबरोबर रुपाली आल्हाट आहेत, शिवसेनेच्या स्थानिक नेते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल बरं, महानगरपालिका महानगरपालिकेला जो आहे तो या ठिकाणी हा रस्ता हँडओव्हर केलेला आहे. काही डिजिटल मीडियाच्या माध्यमातून असं देखील म्हटलं जातं की हा महानगरपालिकेला रस्ताच हँडओव्हर झालेला नाही आहे. एकंदरीत काय याची पार्श्वभूमी आहे आणि काय सांगाल?
नमस्कार. खरं पाहायला गेलं तर जोरदार पाऊस चालू असताना ह्या अठरा मीटर रस्त्याची जी अवस्था झालेली आहे आणि त्याच्यामुळे सगळं सर्व नागरिकांचे जे हाल सुरू आहेत ते खरं तर खूप दुर्दैवी आहेत. इथं मोठे मोठे खड्डे असताना येणाऱ्या जाणाऱ्या महिला वर्ग जो आहे मुलांना स्कूलमध्ये सोडवायला जात असतात, त्या त्या पडून इथं जखमी झालेल्या आहेत आणि त्या त्यामुळेच आम्ही या ठिकाणी चार रविवारी चार तारखेला सकाळी अकरा वाजता या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये इथं सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता, कारण त्यांना ज्या सुखसोयी आहेत त्या खरं तर या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधून मिळत नाही आहे आणि त्यामुळे सगळे नागरिक जे आहेत ते खूप त्रस्त झालेले आहेत. आणि हे आंदोलन झाल्यानंतर त्या ठिकाणी महापालिकेचे अधिकारीसुद्धा उपस्थित होते. त्यांनीही माहिती म्हणजे त्यांनी पण सांगितलं की आपण हे एक महिना म्हणजे पाऊस थांबल्यानंतर काम सुरू करू आणि खड्डे बुजवून चार ते पाच महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण व्यवस्थित करून नागरिकांच्या वापरासाठी व्यवस्थित करून देऊ. आणि आता आपण पाहायला गेलं तर एक नवीन न्यूज व्हायरल होताना दिसते डिजिटल मीडियावरती की हा रस्ता शेतकऱ्यांनी ताब्यातच दिलेला नाही आहे आणि ह्या अठरा मीटर रस्त्यासाठी बारा कोटी मंजूर झालेले आहेत. आणि तर जर त्या डिजिटल मीडियावाल्यांना जर माहिती हवी असेल तर त्यांनी आमच्याकडं आहे ती ती माहिती आमच्याकडनं घेऊन जावी अशी मी त्यांना या ठिकाणी माहिती देते. आणि हे बारा कोटी खर्च करून रस्त्याची जी अवस्था आहे ती आपण ब पाहतच आहोत. हे रस्ता तर काय पूर्ण झालेला नाही आणि या ठिकाणी नागरिकांचे खूप हाल झालेले आहेत. तर ह्या डिजिटल मीडियावाल्यांना एवढंच सांगू इच्छिते, तुम्ही संपूर्ण माहिती घ्या आणि मग न्यूज लावा. आणि नागरिकांचे जे हाल होतात, नागरिक जेव्हा त्या खड्ड्यामध्ये पडतात तेव्हा येऊन पण तुम्ही न्यूज लावा ना. ज्यावेळी त्या महिला त्या ठिकाणी जखमी झाल्या पडून त्यावेळी तुम्हाला वेळ नव्हता का यायला, त्या पण दाखवायच्या तुम्ही त्या खड्ड्यात पडून जखमी होतात, मुलांना त्रास होतोय, लहान मुलांना डेंग्यूची साथ सुरू आहे. त्यानंतर जे महिलांचे हाल सुरू आहेत त्याच्यावरती पण तुम्ही न्यूज लावायची. ज्या दिवशी आंदोलन झालं बारा कोटी बारा कोटी, अरे झालेत मंजूर बारा कोटी, तुम्हाला दाखवते ह्याच्यात जे आम्ही माहिती काढलेली आहे त्याच्यात आहे ऑन पेपर. मग तुम्ही त्याची न्यूज का लावत नाही? महिलांना जो त्रास होतोय त्याच्यावरती तुम्ही बारा कोटीवरतीच न्यूज का लावताय? ठीक आहे, तुम्ही लावा, आम्हाला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. आम्ही आमचं काम करतोय, आम्हाला कुणी काय करतंय त्याच्याकडे आम्ही पाहत नाही. आमचं जे काम आहे आम्हाला नागरिकांच्या सुखसुविधा ज्या आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्यात, त्यांच्यासाठी आम्हाला काम करायचं आहे आणि आम्ही त्याच्यासाठीच नेहमी काम करत राहणार आहोत. आम्हाला असे किती आले आणि किती गेले आम्हाला काही त्यात फरक पडत नाही. आम्ही नागरिकांसाठी काम करतच राहू.
नक्कीच खरं तर पाहिलं गेलं तर रुपाली आल्हाट यांनी जे आहे ते बारा कोटी रुपये ज्या अठरा मीटर रस्त्यावरती जो काही खर्च झालेला आहे, खरंच पाहिलं गेलं तर आता हे आपण बघू शकतो की या ठिकाणी जे महापालिकेचे अधिकारी आहेत, अभयं अभियंता आहेत स्थापत्य विभागाकडून, मुख्यालयाकडून, हे महानगरपालिकेचं जे परिपत्रक आहे याकडून जो निधी जो काढला गेलेला आहे अठरा मीटर रस्त्यावरती बारा कोटी रुपये याच्यामध्ये लिखित आहे आणि हाच बारा कोटी रुपये या रस्त्यावरती निधी वापरला गेल्याचा ह्या पेपरमधून जो आहे तो या ठिकाणी आपल्याला निदर्शनास येते. आणि खरं तर पाहिलं गेलं तर विधानसभेचं जे आहे ते सध्या वेड हे सगळ्यांनाच लागलेलं आहे, त्यामुळे आरोप प्रत्यारोप जे आहेत ते होत राहत आहेत. परंतु या प्रिंटच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की बारा कोटी रुपये खरंच या अठरा मीटर रस्त्यावरती जे आहेत ते वापरले गेलेत आणि कशा पद्धतीने वापरलेत मीडियाच्या माध्यमातून आम्ही सध्या तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, नागरिकांपर्यंत. नागरिकांनी देखील आपला हा जो रस्ता आहे या रस्त्यावरती जो आहे तो बारा कोटी रुपये वापरल्या गेल्याचं या ठिकाणी महानगरपालिकेकडून पालिकेकडून देखील या ठिकाणी एक पत्र काढले जाते, त्याच्यावरती जी आहे ती माहिती आहे आणि ती माहितीच्या आधारे देखील या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगतोय कशा पद्धतीने या ठिकाणी जो बारा कोटी रुपये खर्च झालेला आहे. आणि खरंच पाहिलं गेलं तर आता इथे स्थानिक नागरिक आले तर आपण नागरिकांना देखील विचारणार आहोत. भाऊ एक मिनिट, तुम्ही इथले स्थानिक आहेत, स्थानिक नागरिक आहात, महानगरपालिकेनं अशा प्रकारे बारा कोटी रुपये खर्च झाले हे परिपत्रक काढलेले आहे, तर तुम्ही शेतकरी आहात, महानगरपालिकेकडून असं एक परिपत्रक काढलेलं आहे का, म्हणजे परिपत्रक काढले असं एक डिजिटल मीडियाच्या माध्यमातून एक बातमी प्रसारित केली गेली आहे की महानगरपालिकेला जो आहे तो रस्ता जो आहे तो हँडओव्हरच केलेला नाही आहे, त्याच्यामुळे रस्ता होणं आणि तो कुठे कुठे झाला हे महत्त्वाचं आहे. काय तुम्हाला एकंदरीत काय वाटतं, हँडओव्हर झालाय का?
रस्ता हँडओव्हर झाला नाही हे आज तुम्ही मला सांगताय तर या याचं मला हसू येतं आहे अक्षरशः. जर हँडओव्हर झाला नसेल तर महानगरपालिकेने मला हे पत्रक कसं दिलं? हे आहे अ आणि ब पत्रक. हे सर्व नागरिकांनी, इथल्या सर्व शेतकऱ्यांना अ ब पत्रक आलेलं आहे, सर्व रस्ता हस्तांतरित झालेला आहे. याची प्रोसेस आम्ही लॉकडाऊनमध्ये केली होती. लॉकडाऊन तीन महिन्याचा लॉकडाऊन उघडल्यानंतर आम्हाला अ आणि ब पत्रक आमचं देण्यात आलं आणि त्यानंतर हा रस्त्याचं भूमिपूजन फक्त शेतकऱ्यांनी करून, हा एकमेव असा रस्ता होता की याचं शेतकऱ्यांनी भूमिपूजन केलं होतं आणि त्याच्यानंतर हा रस्ता चालू झाला.
बर
पण हा रस्ता कालांतराने महानगरपालिकेची दोन हजार बावीसची निवडणूक संपली, त्याच्यानंतर प्रशासन आलं आणि ह्या प्रशासनाने याच्यावर काहीच कारवाई केली नाही. हा रस्ता केलाच नाही आहे, याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहेत. आणि जे काही महानगरपालिकेची अधिकारी उत्तरं देत असतील नाही का की हा रस्ता ताब्यात नाही आहे, तर ते
नाही, महानगरपालिकेचे आता मी वार्तांकन करण्यासाठी मी त्या आंदोलनावेळीच मी त्या ठिकाणी होतो. महानगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी आले होते, त्यांनी जे वक्तव्य केलं होतं, आम्ही देखील मीडियाच्या माध्यमातून महानगरपालिकेचे या ठिकाणी अधिकारी आले गेले आले होते. या ठिकाणी जे आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनामध्ये देखील महानगरपालिकेचे अधिकारी येऊन त्यांनी देखील आमच्या मीडियाला अशा प्रकारे एक बाईट दिलेला आहे की या ठिकाणी जो रस्ता रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे त्या दुरावस्थेबाबत त्यांनी देखील वक्तव्य केलं होतं. त्यांचं असंच म्हणणं होतं की या ठिकाणी जी रस्त्याची दुरावस्था झाली त्याच्यावरती तात्पुरत्या स्वरूपात जे आहे ते मुरुम टाकण्याचं काम या ठिकाणी एक दोन दोन तीन दिवसात केलं जाईल, परंतु की बाकीचा जो रस्ता जो आहे तो व्यवस्थित काही महिन्यांनंतर केला जाईल असं देखील म्हटलं. आम्ही तो देखील तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो बातमीच्या शेवटला तो बाईट जो आहे तो अधिकाऱ्यांचा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. पण तत्पूर्वी इथले स्थानिक आहेत, आपण त्यांनाच विचारतो एक्झॅक्टली की अधिकारी आले होते त्या दिवशी काय सांगितलं?
अधिकारी आले होते त्या दिवशी, मला वाटतं मी उपस्थितीत नव्हतो इथं त्या टायमिंगला, पण त्याच्यानंतर मी अधिकाऱ्यांशी चर्चा केली फोनवर. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की हा रस्ता हस्तांतरित आहे. त्यानंतर मी अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांना मी बोलवलं इथं की जर तुम्हाला रस्ता करायला कुठं अडचण असेल तर आम्ही सर्व शेतकरी इथं थांबतो आणि तुम्हाला प्रशासनाला सर्व सहकार्य करून हा रस्ता लवकरात लवकर करावा ही प्रशासनाला एक नाही का कळकळीची विनंती करतो की बाबा हे लोकांचे त्रास आम्हाला बघवत नाही आहे. हे जे काम चाललंय हे असं चुकीच्या पद्धतीने प्रशासनाचं चालू आहे, त्वरितल्या त्वरित हा रस्ता करून घ्यावा ही नम्र विनंती.
नक्कीच आपण पाहतोय या ठिकाणी शेतकऱ्यांनी देखील असंच म्हटलं आहे की आम्ही शेतकऱ्यांनी जो आहे तो महानगरपालिकेला रस्ता हँडवर दोन हजार वीसमध्ये जे आहे ते त्यांनी पत्रक काढलं होतं आणि तेव्हाच महानगरपालिकेला जो आहे तो रस्ता हँडवर केलेला आहे. पण रस्त्याची जर आता सध्या जर अवस्था जर आपण जर पाहिली तर रस्त्याची अक्षरशः रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे अशी परिस्थिती या ठिकाणी रस्त्याची परिस्थिती झालेली पाहायला मिळते. कारण नागरिकांनी लाखो करोड रुपये देऊन या ठिकाणी फ्लॅट घेतलेत, खरेदी खरेदी केली आहे त्यांनी, पण नागरिकांना या ठिकाणी लाखो रुपये देऊन सध्या त्यांना या ठिकाणी या गटारीतून किंवा या खड्ड्यातून यांना आहे ना पायवाट काढायला काढावी लागते. या ठिकाणी ज्या स्कूल बसेस आहेत तिकडं शाळा आहेत, या शाळेमध्ये देखील काही महिला आहेत, त्या महिला वर्ग देखील या ठिकाणी मुलांना नेहाण करण्यासाठी या खड्ड्यातून यांना पायपीट जी आहे ती त्यांना करावी लागते. आणि खरं तर पाहायला गेलं तर हे पिंपरी चिंचवड हे स्मार्ट सिटी म्हणून ओळखलं जातं आणि हेच का स्मार्ट सिटी असंच आत्ता म्हणण्याची जी आहे ती गरज आत्ता आलेली सध्या पाहायला मिळते. परंतु आम्ही सांगत नाहीये, आम्ही बोलत नाहीये, हे कागदोपत्री सांगतायत की अठरा मीटर रस्त्यावरती जो आहे तो बारा कोटी रुपये खर्च कशा पद्धतीनं झालाय आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी जो निधी जो आहे तो मंजूर झालेला आहे आणि हाच तो रस्ता आहे का या ठिकाणी जो दाखवला गेलेला आहे याची देखील पडताळणी झाली पाहिजे. आणि खरंच पाहिलं गेलं तर या ठिकाणी सध्याची जी परिस्थिती जी आपण बघतोय की लोक जा विधानसभा जी आहे ती काही तोंडांवरती जी ठेपलेली आहे, त्या विधानसभेचं वेड हे प्रत्येकाला लागलेलं आहे आणि त्याच्यावरती आहे ते सत्ताधारी आणि विरोधक या ठिकाणी आरोप प्रत्यारोप करताना सध्या पाहायला मिळत आहेत. आणि खरंच आम्ही तुम्हाला जो आहे तो या ठिकाणी महानगरपालिकेकडून जे काही अधिकारी आले होते त्या अधिकाऱ्यांचा देखील बाईट जो आम्ही बातमीच्या जे आहे ते शेवटला वापरणार आहोत आणि तुम्ही अवश्य अधिकाऱ्यांचं म्हणणं तरी काय आहे आणि महानगरपालिकेला हा रस्ता हँडओव्हर झाला आणि झाल्यानंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं काय आहे ते देखील तुम्ही या बातमीच्या शेवटला तुम्ही पाहू शकता.
अठरा मीटरचा डीपी रस्ता आहे. शेतकऱ्यांनी जागा ताब्यात देत नसल्यामुळे आपण इतके दिवस केलेलं नाही आहे. गेल्या आठ आठवड्यात लोकांनी प्रपत्र ब द्वारे आपल्या ताब्यात दिलेले आहेत. पुढच्या महिन्यात आपण हे रस्ता पूर्ण चालू करून घेऊ शकतो. आपण
हा प्रश्न नागरिकांना कधीपर्यंत मार्गी लागेल
सहा महिन्यात कंप्लीट होईल हे रस्त्याचं काम.
तोपर्यंत नागरिकांनी या ठिकाणी खड्ड्यातूनच प्रवास.
पुढच्या महिन्यात आपण पुढच्या महिन्यात काम चालू होते ना, पुढच्या महिन्यात खड्डे आपण सगळेच भरून घेणार आहे. आपण हे पाऊस थांबला की आपण सगळे खड्डे भरून घेऊ, आपण रस्त्याचं काम पण आपण चालू करून घेऊ.